तर राम राम भावांनो, कसे आहात तुम्ही? तर आज मी फॉल गाईज खेळत होतो आणि ह्यो माझा पहिला राऊंड चालू आहे. तर मी आपला पहिला राऊंड इझिली क्वालिफाय करून घेतो आणि इथे ह्यो आपला राऊंड टू चालू झालेला असतो आणि आपल्याला इथे बटन्स दाबावे लागतात, ते पण मी इझिली सोप्या पद्धतीने दाबून घेतो इझिली. आणि आता मी इथे राऊंड थ्रीमध्ये जातो, ह्यो पण मी इझिली क्वालिफाय करून घेतो. आणि आता इथे मी लास्ट राऊंडमध्ये पोहोचलेला असतो, फायनल राऊंड. इथे लास्टमध्ये मी वन वर्सेस वनमध्ये खाली पडून जातो थोडा फॅनने. तर इथे लास्टमध्ये यो चायनीज प्लेअर विन करून जातो गेम.